हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
अक्कलपाडा मध्यम प्रकल्प शिवसेनेकडून जलपूजन. साक्री तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील लाटीपाडा, जामखेली, मालनगाव हे प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरल्यावर या धरणातून होणारा अतिरिक्त विसर्गामुळे गेल्या वर्षी इतका पाणीसाठा जमा झाला आहे. गेल्या वर्षी अक्कलपाडा मध्यम प्रकल्प 380 मीटर लेवलला स्टॉप करण्यात आला होता. यंदाच्या वर्षीही 380 मीटर लेवल आल्यानंतर या प्रकल्पातील अतिरिक्त पाणी पांझरा नदीला सोडण्यात आले. त्यामुळे पांझरेच्या पात्रात अतिरिक्त 6000 क्युसेक्स पाणी काल सोडण्यात आले. या पाण्यामुळे पांझरा नदीत तब्बल वर्षभराच्या कालावधीनंतर दुथडी भरून वाहिली. पांझरेच्या पाण्यामुळे शहरी भागातील नागरिकांसह शेतकरी वर्ग सुखावला असून यंदाच्या वर्षी मुबलक पाणी शेतीसाठी तसेच पिण्याच्या पाण्यासाठी मिळावे ही अपेक्षा आता धुळेकर करू लागले आहेत. गेल्या वर्षी अक्कलपाडा मध्यम प्रकल्पात अल्पसाठा निर्माण झाला, त्यामुळे हरण्यामाळ व नकाणे तलाव भरून घेण्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. यंदा पावसाळा मुबलक असल्याने तीव्र उन्हाळ्यात तीव्र पाणी टंचाई जाणवू नये यासाठी अक्कलपाडा मध्यम प्रकल्पाची पाण्याची उंची 1 मीटरने जास्तीने वाढविण्यात यावी. तसेच या अतिरिक्त पाण्यातून डावा व उजवा कालव्यातून हरण्यामाळ, नकाणे, गोंदूर हे तलाव भरून घेण्यात यावे अशी मागणी शिवसेनेकडून या आधीच पाटबंधारे विभागाचे अभियंता व धुळे जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने आज धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने शिवसेनेचे धुळे शहर विधानसभा संपर्क प्रमुख सुनील पाटील यांच्या हस्ते अक्कलपाडा मध्यम प्रकल्पाच्या पाण्याचे जलपूजन करण्यात आले. याप्रसंगी धुळे ग्रामीण विधानसभा संपर्क प्रमुख विजय सुळे, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख महेश मिस्त्री, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, किरण जोंधळे, भगवान करणकाळ, महानगर प्रमुख धीरज पाटील, डॉक्टर सुशील महाजन, भरत मोरे, संदीप सूर्यवंशी, नाना वाघ, मच्छिंद्र निकम, कैलास मराठे, कपिल लिंगायत, महादू गवळी, शत्रुघ्न तावडे, अमजद पठाण, शरद गोसावी, शुभम मतकर, सुनील चौधरी, वैभव पाटील, केतन भामरे आदींसह शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
शिवसेना धुळे जिल्ह्याच्या वतीने आज सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही अक्कलपाडा जलपूजनासाठी या ठिकाणी आलेलो होतो. शिवसेनेचे माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांच्या आमदारकीच्या कार्यकाळामध्ये या धरणाला खऱ्या अर्थाने मूर्तरूप प्राप्त झालं. धुळे तालुक्याचे नेते आदरणीय रोहिदासजी पाटील यांनी जरी या धरणाची या ठिकाणी पाया रचला, पण त्याचा कळस रचण्याचं काम हे शरद पाटलांनी केलं. त्यामुळे या धरणावरती एक दरवर्षी आम्ही हे धरण जसं पूर्ण झालं तसं आम्ही या ठिकाणी जलपूजनाला येत असतो. यंदाच्या वर्षी धुळेकरांनी तीव्र पाणी टंचाई अनुभवली. अक्कलपाडा पाणी पुरवठा योजना कार्यान्वित करत असताना त्या ठिकाणी महानगरपालिकेने टेस्टिंगच्या नावाखाली या धरणाचा लाखो दशलक्ष घनफूट, हजारो दशलक्ष घनफूट पाणी अक्षरशः वाया घालवलं. त्यामुळे धुळे तालुक्यातल्या 30 गावांना त्यांचं हक्काचं पाणी त्या ठिकाणी मिळालं नाही. या संदर्भामध्ये मे महिन्यापासून आम्ही सातत्याने माननीय जे जिल्हाधिकारी असतील, पाटबंधारे विभागाचे अभियंता असतील, यांच्याकडे निवेदनाद्वारे प्रत्यक्ष भेटून मागणी केलेली आहे की यंदाच्या वर्षी जी लेवल स्टॉप या ठिकाणी 380 मीटरला केली जाते, 381 मीटरला लेवल स्टॉप त्या ठिकाणी केली जाते, यंदाच्या वर्षी धरणाची लेवल स्टॉप ही 382 मीटरला करण्यात यावी. वाढलेल्या 2 मीटरमध्ये जे एक्स्ट्राचं पाणी या ठिकाणी वाढणार आहे ते पाणी उन्हाळ्यामध्ये या धुळे तालुक्यातल्या 30 गावातल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सिंचनासाठी त्याचा लाभ होणार आहे. सोबत धुळे शहरासाठी अक्कलपाडा पाणी पुरवठा योजनेला देखील त्याचा लाभ होणार आहे. आणि याच माध्यमातून आम्ही परवाच्या दिवशी देखील जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केली होती की 380 लेवलला या ठिकाणी अक्कलपाडाची पाणी पातळी आल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही उजव्या कालव्यातनं लगेच लागलीच हरण्यामाळ तलाव जो आज 50% त्या ठिकाणी भरलेला आहे, तो तलाव पूर्णपणे भरून घेऊन त्याच्या सांडव्यातनं पाणी नकाने तलावामध्ये सोडावं आणि नकाने तलाव देखील पूर्ण भरून घेण्यात यावा. या संदर्भामध्ये कालच जिल्हाधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा देखील केली. जिल्हाधिकाऱ्यांनी काल रात्रीच या संदर्भामध्ये आदेश दिलेले आहे आणि आज दुपारपासून ते पाणी उजव्या कालव्याद्वारे त्या ठिकाणी हरण्यामाळमध्ये टाका.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.